बघा Shubham blog channel blog channel नवीन असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्त मित्रांनो बघू शकता. त्यानंतर आपण आलेलो आहे रानामध्ये. त्यानंतर आपली पाईपाला आता स्प्रिंकलरच्या टोपी बसायची आणि तिकडून आपल्या टोपी घेऊन जायची. त्यानंतर आपली तिकडची टोपी गायब झालेली आहे. मोटर चालू केली, कॉक वरती फिरून दिला आहे. एवढं आपल्याला टोपी घेऊन तिकडं बसवून जायची. तर ना त्या पाईपाच्या टोपी काढ, टोपी काढली तेवढी आता आपण पळत पळत घेऊन जाऊ बसायला. मित्रांनो बघू शकता, तिथे बघू शकता, तिथे आपण टोपी बसवली. त्यानंतर टोपी असतं एवढं पाणी निघलं तर बघू शकता तिथे रोप आहे आपलं. इकडं लसूण आहे. आलो आपण रानामध्ये. त्यानंतर आपल्याला आपण औषध घेऊन जाणार. त्यानंतर आपल्याला फवार मारायचं आहे टोमॅटोला. एवढं आपण आता एक फवार मारून घेऊ. बघू शकता ते टोमॅटो आपला फवार मारा सुरू केलेला आहे आता. त्यानंतर फवार मारून झाले. त्यानंतर आता आपल्याला इथं गवत आहे, एवढं गठुडं बांधायचं आहे गवताचं. त्यानंतर काल पण घेतलं होतं, इकडलं कालचं नाही आजचं गवत एवढं आपलं गठुडं बांधून घरी न्यायचं आहे.